तर गाईज, हा व्लॉग आहे शुक्रवारचा, मी सॉरी शनिवारचा. मी धैर्याला आणण्यासाठी गेलेली होती माझ्या मम्मीकडे बाईकवर आणि हे सगळं तुम्हाला सामान दिसतंय. तर धैर्य खाली आलेला होता, मला वरून त्याने बघितलं मम्मा आली आहे, तर बिचारा आला माझ्यासाठी हेल्प करायला, सगळं सामान उचलायला. आणि बघा खुश तर आहे पण सॅड सॅड वाटतंय त्याला, कारण आता पुन्हा दिवस संपले त्याचे सुट्टीचे आणि आता सगळं स्कूल रुटीन सगळं चालू होणार आहे आणि मी त्याला घ्यायला आली आहे. तर बघूया, माझी 2-3 दिवसाचे हा ब्लॉग मी कंटिन्यू केलेला आहे, तर 2-3 दिवसाची मजा मस्ती तुम्हाला दिसेलच. सो चला आता आपण कंटिन्यू राहूया.
जय महाराष्ट्र, स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आणि धैर्याची सुट्टी आता संपलेली आहे आणि आता धैर्याला घ्यायला आली आहे. धैर्य, मग काय सॅड फील होत असेल ना तुला? धैर्याचं तोंड बघा. तर सकाळी काम मी आवरलं आणि मग निघाली, आत्ता आली, आता जेवते आणि उद्या निघणार आहे. तर जे काय असेल आजच्या दिवसभराचं रुटीन किंवा उद्याचं निघतानाचा ब्लॉग जो काय शूट करता येईल सो तो करेन. तर माझ्यासोबत तुम्ही कंटिन्यू राहा.
आज आहे 30 मे आणि आमच्या पप्पांना आज जेवायला वाढलेलं आहे, म्हणजे हे तिथे खीर ठेवली आईने गोड असं.
तर आम्ही दरवर्षी या तारखेला, माझ्या आयुष्यातले हा दिवस एकदम खराब दिवस आहे. मला कोणी विचारलं का तुझ्या आयुष्यातला वाईट दिवस कुठला, तर हा 30 मे ही तारीख माझ्यासाठी खूप वाईट आहे. मला नाही आवडत ही तारीख, कारण माझे पप्पा मला खूप छोटी होती, लहान होती तेव्हा मला पप्पा सोडून गेले, त्यामुळे नाही आवडत ही तारीख मला, असं आहे. आणि आजच आली आहे माझ्या धैर्याला घ्यायला, पण आज मी निघणार नाही आहे, मी उद्या जाईन. आणि आता धैर्य जेवला? धैर्य तू नाही, धैर्य जेवला नाही. मगाशी तुम्ही बघितलात खाली आलेला होता.
बॅग बिग घ्यायला. बाईकने आली, सगळं सामान होतं ना त्यामुळे. सो असं आहे. तर आई आता जेवायला वाढते पप्पांना. माझी बहीण आलेली होती, पण ती लवकर आली कारण मला यायला उशीर झाला. आता 1:30 वाजले. तर माझी बहीण कावळ्याला जेवण ठेवलं आणि मग ती घरी गेली. तर मला यायला उशीर झाला, सो त्यामुळे आता मी जेवून घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. चला.
आणि वाजले आहेत 6:45. 6:45 वाजले. दुपारी जेवली, ती झोपली गाईज. तर मला मी जेवल्यावर झोपली ते मला ब्लॉग लक्षातच नाही आला का जेवताना ब्लॉग तुम्हाला दाखवायचा होता की काय आईने बनवलेलं. तर आईने आज माझ्या पप्पांना जेवणच होतं, म्हणजे कावळ्याला जेवण ठेवायचं होतं. सो त्यासाठी मम्मीने वाटाण्याची भाजी, डाळ, भात आणि मच्छी बनवलेली होती आणि मी कोलंबी आणलेली होती घरून बनवून असं, तर आणि चपाती बनवलेली. सो असं तिच्याशी बोलण्याच्या नादात विसरून पण गेली, त्यामुळे काही शूट पण करता नाही आलं, असं झालं. आणि आता 6:45 झाले, झोपून उठली आणि आता आई मला डोसे बनवते, म्हणजे नाश्त्यासाठी डोसा काढून देते गरमागरम, तर तुम्हाला मी दाखवते असं आहे. आणि धैर्य गेला आहे खाली खेळायला, कारण बरं चल जाऊ दे, आजचा लास्टचा दिवस आहे, आज खेळून घे, उद्या आपल्याला घरी जायचं आहे असं आहे. तर आता मी जरा नाश्ता करते आणि मग तुम्हाला भेटते. असे गरमागरम आईने मला डोसे बनवून दिलेत, तर आता मी खाणार आहे चटणीसोबत. मला असे कडक आवडतात, कोणाला कडक आवडतात ते सांगा नक्कीच. माझी मम्मी एक नंबर डोसाचं पीठ बनवते. तिच्या हातचे डोसे जर खाल, म्हणजे पीठ तिच्या हातचं असतं ना ते, म्हणजे आम्ही इथे आल्यावर आहे ना आम्हाला म्हणजे असं आम्हाला आवडतात, मला तर आवडतं, माझ्या लेकाला पण आवडतात. पण तिच्या हातचं पीठ आहे ना कधी असं आंबट आंबट नाही लागत. म्हणजे ते 2-3 दिवस, 3-4 दिवस जरी ठेवलं ना आणि 3-4 दिवस तिने आम्हाला करून घातला ना तरी ते जसं पहिल्या दिवशी असतं ना सेम तसंच ॲज it is चौथ्या दिवशी पण तसंच लागतं, म्हणजे खायला पण आंबट नाही होत. का माहिती नाही, ते कधीतरी तिला मी विचारेन असं आहे. तर आता मी खाऊन घेते, नंतर भेटते. चला.
तर हा व्लॉग आहे ज्या दिवशी मी गेलेली होती शुक्रवारी. सो त्या दिवसाचा हा व्लॉग आहे. शुक्रवारच्या रात्री माझ्या काकाचा आणि काकीचा ॲनिव्हर्सरी होती. सो त्याच्यासाठी धैर्याला खूप इच्छा होती, आईबाबांसाठी त्याला ॲनिव्हर्सरीचा केक घ्यायचा होता, म्हणून मी त्याच्यासोबत गेलेली होती केक घ्यायला आणि त्याला घेऊनच गेलेली. आणि नंतर मग आम्ही आमच्या इथे त्याला आईस्क्रीम पाहिजे होती. सो तिथे काय काय घ्यायचं होतं हे आईस्क्रीम शोधत होता, पण तरी पण त्याला बोलली मामा तुला आईस्क्रीम आणणार आहे, पण ह्याला माहिती आहे ना मुलांचं कसं ऐकणार नाही, बाहेर कुठे गेल्यावर काही नाही काही हवंच असतं. सो त्याला मी तिथे केक शॉपमधनं एक केक म्हणजे केक तर घेतलेला आणि डोनट घेऊन दिलेला, तरीही ह्याला आईस्क्रीम पाहिजेच आहे असं. तर अशी आईस्क्रीम घेतली आणि आईसाठी, हां स्वतःसाठी नाही माझ्या मम्मीसाठी पण घेतली त्याने. आणि आम्ही आलो आहोत, आईसाठी आंबे घेतलेत आणि केक घेतलाय. सो चला आता मी चालली आहे थोड्या वेळाने वरती. दरे ही बॅटरी घे. काय काय पकडू विचारते. डोनट आता खा हा, आणि आईस्क्रीम फ्रीजमध्ये ठेव. ठेवते आता, कशाला खोलतोयस?
बघून दे, खूप वेळा हल्लाय.
हो काय पण
खरंच हल्ला.
कुठे हल्लाय, ठेव आता ते.
कुठे होतं मध्ये होतं.
तर मी आता चालली आहे वरती माझ्या काकाकडे, कारण मला तिथे ना त्याला माझ्या हातची लिफ्ट ओपन करते, माझ्या हातची त्याला खूप आवडते कलेजी. सो त्याने कलेजी आणली मटणाची, तर मला तिथे जाऊन बनवायची आहे आणि आज त्याची ॲनिव्हर्सरी आहे असं आहे. सो चला तिथे जाऊन तुम्हाला भेटते आणि रात्री केक कटिंग करताना तुम्हाला भेटते. आणि मी बनवली आहे ह्याच्यामध्ये मटणाची कलेजी झाली पण. तर इथे आहे स्वामींचा फोटो, तर झालेला आहे कलेजी. मग अशी बनवताना तुम्हाला मी दाखवली नाही, पण आता झाल्यावर दाखवली आहे. आणि कुत्री आली आता आली आहे कामावर आणि मी कलेजी बनवली, पण ती मटणाची. डॅडी
तुझ्यासाठी तिने काहीतरी बनवलंय.
तुझ्यासाठी तिने काहीतरी बनवलंय बघ.
आणि धैर्याला तिने आणले, तुम्हाला दाखवते काय. आणि धैर्याला आणलेला आहे शोरमा. आम्ही गेलेलो केक आणायला. केक आणलाय बघ, फ्रीजमध्ये ठेवलाय. ओ my God's, एकच बोललेली मी तिला. हा मग ब लगेच लगेच अ, अ.
पाहिजे होते.
हम्म.
मम्माने.
33 20 बॉल मध्ये तो 24 बॉल, 24 रन 15 बॉल मध्ये.
मग.
काय तुमची आरसी दक्कन लगा. तो कोण तो भाऊ पाकिस्तानची मारायचा तो?
हा, हिंदुस्थानी.
हिंदुस्थानी भाऊ.
हा, त्याने काय केलं?
तो दक्कन लगा.
खायला एक बॉक्स.
केवढे आणले बघू. धैर्याने आणले आहेत नॅचरल्सचे डबे. बघू कोणता आहे.
काय बघ अशी.
सगळे फ्लेवर आणले वाटतं.
टेंडर कोकोनट.
नाही, टेंडर नाही.
कुठला आहे?
पहिला टेंडर कोकोनट आहे.
हम्म.
ये आणि आता बोल.
आल्मंड्स आहे.
आल्मंड, ग्रेप्स आहे.
काला जामुन.
अच्छा, काला जामुन.
तुझ्यासाठी आणलं बिना साखरेचा.
हॅपी अॅनिव्हर्सरी दोघांना पण. Happy anniversary. हा बघ कसा बसलाय माझा काका.
Thank you.
काय?
बोल ना आता ओढणी घे.
हा.
काय?
गाईज, आता केक कटिंग करणार आहोत आम्ही आणि माझी एक सुट्टी वाढलेली आहे. उद्या मी जाणार नाहीये.
हॅलो.
एक दिवस राहणार आहे आणि त्याच्यानंतर मी जाणार आहे, कारण माझ्या नवऱ्याने सांगितलंय उद्याचा एक दिवस राहा, संडेला ये, असं आहे.
हा, thank you, thank you. कुठे आहे, कुठे?
सो आता आम्ही आता केक कटिंग करतोय, तुम्हाला दाखवतो.
पण आहे ना, असे वाले केक मस्त भेटतात.
झाली, जिंकली जिंकली तरी परत मागवतो.
बेंगॉलला आता केक हाऊस मध्ये
टकला.
कोण टाकला?
हा, बोल.
हो टकला.
बनवलेले असतात त्याच्याकडे रेडीमेड.
मामा.
हा, thank you, thank you.
तुला टाकला बोलली.
असू दे.
हा का, एक मिनिट, हे घे.
सोमवारी मी टेस्टिंगला घेऊन जाईल.
हा, या सोमवारी
डॅडी.
1 तारखेला.
डब्यातून देऊ?
हा, डबा दिला तरी चालेल.
काय काय, कसली भाजी देऊ?
कसली पण, जी तुम्ही बनवाल ती.
मग ग्रेव्ही भाजी लागेल ना?
डॅडी एवढ्या दुःखात बसलेत ना की विचारू नको.
दुःखात बसलाय दुःखात.
माहितीये काय, ए काय पण बोलते, काय काय पण बोलते. ए हर्षू ना मला लय वेगळं चिडवतो, इतका एक महिना राहून सुद्धा.
हे हळू.
हे घे, हे घ्या, पकडा.
द्या इथे.
ए चला.
काय
ए पहिले या रे, बघा रे. अरे जा ना, जा ना, जा ना.
ए हर्षल्या नाही ना.
मजा.
मी काय करतो?
तिथे वरती वरती इथे या.
केला.
हा, चला.
मी नाही, तीन त्यांनी केला.
हा बरं, केवढं सिरियस आहे.
पकड, हात पकड.
हॅपी अॅनिव्हर्सरी.
धैर्य, धैर्य.
वाढदिवसाच्या अॅनिव्हर्सरीच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Happy anniversary to you.
अरे हो, फुकलीच नाही तुम्ही.
अरे नाही फुकायची, नाही फुकायची, राहू दे, राहू दे.
In the game before, and unfortunately, I found
फुकायची नसते.
So somewhere down the line, you got to be lucky.
तुम्ही काय करा, पहिला तुम्ही मला एक हे द्या की
And today was that day for me. I got lucky.
घे.
नाही,
Those catches were dropped. But again, like I said, even after the catches dropped, you
bus bus.
नाही खा.
still have to play well, get
थोडासा.
50 जणांचं जेवण बनवणार.
those runs. And focusing on how I can
ए हे तो फरेरोचा बघ, रॅपर सारखं तुला दिलाय.
keep that tempo going, which was brilliant from our entire batting unit to get that score.
अरे.
And then, like I said, it was a good bowling effort as well.
आणि आम्ही खातो आहोत आईस्क्रीम नॅचरल्सची. धैर्य काय, धैर्य बघ कसा काढतोय. ए, ह्याने बघ. <laughs> आता काय बोलायचं याला.
अरे दे तिला.
आहे, खाते. तुला.
अरे हा डाळ पण अशीच एकदा पहिला पहिला चांगला दिला एक दोन महिने.
सो आता आम्ही हे खाऊन घेतो.
पाणी.
आणि गाईज, रात्री आलो घरी, आईस्क्रीम बिस्क्रीम खाल्ला आणि घरी आली आणि झोपली. झोपली ते डायरेक्ट आता सकाळी उठली आहे, वाजले 10:30. आंघोळ बिंघोळ केली आणि आता मी नाश्ता करणार आहे. आई मला नाश्त्याला, काल मी डोसे खाल्ले बघा. सो मी तुम्हाला बोललेले, आईची आमच्या डोस्याची खूप स्पेशालिटी आहे असं. तर डोसे खाणार. आणि आजचा मेनू आहे, आज माझ्या काकाचा बड्डे आहे, बड्डे बोलते, ॲनिव्हर्सरी आहे. तर संध्याकाळी तिथे मी त्याला माझ्या हातचं मटण आवडतं, तर मला बोलला, Shraddha मटण बनव आणि तू पण जेवायला ये. तर ओके, ठीक आहे. तर मी जे मटण बनवणार आहे तिथे आणि संध्याकाळी पार्टीच आहे असं. तर आणि आज तर राहणार आहे आणि उद्या जाणार आहे. तर माझा नवरा बोलला की आज राहा, उद्या ये असं. तर माझी एक दिवसाची सुट्टी वाढली, म्हणून आज दिवसभराचं रुटीन जे काय असेल तुमच्याबरोबर शेअर करेनच मी असं आहे. तर आता चला, आता काहीतरी खाऊन घेते आणि नंतर तुम्हाला भेटते. आणि गाईज, सकाळी तुम्हाला दिसलं मी नाश्ता करत होते आणि तेव्हा तुम्हाला मी सांगितलेलं की आजचा बेत आहे, माझ्या काकाची ॲनिव्हर्सरी आहे. तर त्याने मला सांगितलेलं मटण बनव, पण प्लॅनमध्ये चेंज झाला आहे, कारण देविकाने प्लॅन चेंज केला आहे. मला बोली, जर तू येतेस तर नेहमी तू आमच्यासाठी काही नाही काय बनवत असतेस, तर आज तू आराम कर, बिर्याणी मागवणार आहे. सो प्लॅन चेंज झाला आहे, फक्त बिर्याणी मागवली आहे. आणि मी इथे ना हे लॉलीपॉप इथे हे बघा, हे तळत ठेवले लॉलीपॉप, तुम्हाला दाखवते. तर असे लॉलीपॉप, फक्त लॉलीपॉप आहेत ते स्टार्टरसाठी. सो हे तळत ठेवलेत आणि बाकी बिर्याणी आणली आहे. जेव्हा आम्ही जेवायला घेऊ तेव्हा तुम्हाला दाखवेन. सो आता हे मी गरम गरम, आता धैर्याला लागली भूक म्हणून ही हे करते. कोणाला? आईला. तर गाईज, आम्ही आता पुन्हा केक कटिंग करणार आहोत.
पिवळी झाली आई.
अरे असा कुठे काढतोस तू?
पोपट दिसतोय म्हात्र्यांचा. हे ते सरळ कर चादर म्हात्रे.
आणि हा माझा लेक. चला आता ती चादर कोण बघणार नाहीये. धैर्य तुझं टी शर्ट इथे आहे.
बघ ह्याला फोटोग्राफी
आणि आता केक कापतोय पुन्हा.
फोटो काढणार.
हा आई अंडी घे अंडी.
घे घे रे घे.
आणि
20-50 एकत्र.
ए आठ घे.
अरे किती फोटोवाली, ए फोटोवाली
बाबू आठ घे जा.
घे.
आमच्याकडे आले फुलमती.
बैठो भाभी.
अरे बॅट आहे. ए चला हॅपी पुन्हा हॅपी अॅनिव्हर्सरी, हॅपी बर्थडे नाही, हॅपी अॅनिव्हर्सरी.
<laughs>
नाचो. एवढे बकवास आहे सगळे लोक.
Anniversary to you. Happy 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 anniversary.
चल चल जा.
बार बार दिन ये आय. काय टाय वाजवते, बर्थडे नाही तू.
मला मला नको, मला भरपूर झालं. हे भाभीचा हे कर.
ए बाबी, ए ही बघ फुलमती आहे गाईज. फुलमतीने फुलं आणले आहेत आमच्या.
भाभी अरे आप भी आओगे इंस्टाग्राम पे, इंस्टाग्राम पे आओगे.
हो दे. हा, वा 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 वा.
आणि भाभी पे
अरे दे, अरे फुल दे उसको. हा.
तू माझ्या मागे का?
आणि आणि हा
मम्मीला बोलते, मम्मी धोई बोलते ये गधेले को
भगवान. हो
हे डॅडी असेच करून
हा चला. तुझं काय ग? ती बघ जागा करून करून.
आता दिली आहे तिला टोचन.
ताई का पण खिला दो.
मत खिला उसको, उसका डायबिटीज बढ़ गया.
हा बडणे दे, पक्का खातोय.
चलो ताई, आप जियो हजारों साल, आप दोनों का अच्छा सा.
दे ना त्यांना केक दे.
जिओ हजार साल.
ए तू ये, मी तुझा बनवते.
नको मी बनवला मग बेटी.
मी येते ना, फुल कॉमेडी होते.
हा चलो चल.
ए तू उद्या जाऊ नको हा.
हा का ग?
2-3 दिवस अजून राहा.
फोटो नाही काढायचा, व्हिडिओ काढते. काय पण यांच्या मोठे लगेच. ए.
फोटो काढून पूजा के मोबाईल में सेंड कर.
हा वही काम अभी मैं दो दो वही काम करू. धैर्य काय चाललंय? धैर्याचं काय चाललंय?
मी ना जास्त नाही
हा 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 ए चला, ए केक कटिंग करा.
एकदम थोडा. ए ते एवढा नको देऊ बाबू,
ए दे दे, हिला खायचंय पण ही अशीच करते.
थोडा. अरे देविका तू हमारे
गाईज माझा भाऊ, मी हे इथे फ्राय करत ठेवलेला तर तसंच ठेवलं, पण आला नशीब, पलटी मारतोय. व्हेरी गुड. बघा सुखी असेल आमची वहिनी. आणि चला काय ग आई, चल ठेव.
चल. अरे ताई, मैं ना दादर में घूमी बहुत.
गाईज धैर्याच्या बाबाचं आणि धैर्याचं same to same T shirt ना देविकाने गिफ्ट केलंय. छान दिसतंय दोघं मस्त. रिअली. असे राहा, असे राहा, असे राहा.
दोन पॅक मारलेले आहे.
ठेवले ते खा. धैर्य बघ. आणि आम्ही मागवली आहे, देविकाने मागवली आहे बिर्याणी, टिक्का बिर्याणी.
मम्मी बघ, अजून देऊ भात?
काय संपला पुष्पा? आणि गाईज, आमची आईस्क्रीम पार्टी चालू आहे. सगळी झाले खाऊन. धैर्य बघा. आणि गाईज, रात्री खूप मजा मस्ती धमाल आणि काही शूट करता नाही आलं, कारण सगळेजण आम्ही एकत्र आलो, खूप मजा येते. आणि जेवलो बिवलो तर रात्री घरी आलो आणि आता वाजले आहेत, आज आहे संडे, तर आज आम्ही निघणार आहोत. मी धैर्याला घेऊन निघणार आहे आता, म्हणजे जेवून निघू असं, कारण संध्याकाळी परत आमच्याकडे हळदी आहे असं आहे. धैर्य झोपला, तुम्हाला दाखवते. आणि वाजलेत 9:15. धैर्य झोपला आहे. तर आता मी नाश्ता विष्टा करते आणि नंतर तुम्हाला भेटते, कारण धैर्य झोपला. व्हिडिओ भाई गाईज, आल्यापासूनचे 3 दिवसाचा एकच व्हिडिओ केलेला आहे. आणि धैर्य उठला आहे आणि वाजले आहेत आता 12:15 आणि आता तो खातो आहे बिर्याणी, तुम्हाला दाखवते. तर ही आमची कालची बिर्याणी होती. सो आता धैर्य आता खातोय आणि वाजलेत 12:15, थोड्या वेळाने निघू. तर असं आहे 3-4 दिवसाचं, 3 दिवसाचं, 3-4 नाही, आल्यापासूनचं रुटीन. आणि आता मी धैर्याला घेऊन चालली आहे, कारण आता तुम्हाला ब्लॉग येतील नंतरचे लग्नाचे. म्हणजे आजही हळद, आज हळद आहे, म्हणजे माझ्या दिराच्या मुलाची. कंटिन्यूमध्ये तुम्हाला ब्लॉग येतील, शूट करणारच आहे. बसून बसून झोप येते, कारण काहीच काम नाही आहे. तर बाईकने जाणार आहे आणि आता निघेन थोड्या वेळाने, असं आहे. सो येस, तिन्ही दिवसाचे ब्लॉग कसे वाटले हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडले असतील तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. So bye.